संभाजीनगर जळगाव राष्ट्रीय महामार्गावरील फर्दापूर येथील अजिंठा घाटात सोमवारी एक भीषण अपघात झालाय. एसटी बस आणि आयशर ट्रक यांच्या समोरासमोर जोरदार धडक होऊन हा अपघात घडला. या अपघातात सुदैवानं एसटी बसमधील एकोणचाळीस प्रवासी, चालक आणि वाहकसह एकूण एक्केचाळीस जण सुखरूप बचावले आहेत. मात्र आयशर ट्रक चालक गंभीरपणे जखमी झाला असून तो कॅबिनमध्ये अडकला होता. घटनेच्या तपशिलानुसार जळगाव आगाराची जळगाव पुणे बस एम एच वीस जी सी तीन सहा आठ सहा जळगावहून पुण्याकडे जात होती. बस फर्दापूर येथील अजिंठा घाटातील घोडी पटांगण परिसरात एका अवघड वळणावर छत्रपती संभाजीनगरकडून जळगावकडे जात असलेल्या आयशर ट्रक एम एच एकोणवीस झेड चार पाच एक एक सोबत समोरासमोर धडकली. या धडकेत एसटी बस आणि आयशर ट्रकच्या कॅबिनचा चुराडा होऊन आयशर चालक कॅबिनमध्ये अडकला. अपघाताची माहिती मिळताच फर्दापूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी धावले. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे, पोलीस उपनिरीक्षक सुग्रीव चाटे, पोलीस नायक निलेश लोखंडे, पोलीस कॉन्स्टेबल योगेश कोळी आणि विनोद कोळी यांच्या पथकानं त्वरित कारवाई केली. त्यांनी आयशर चालकाला कॅबिनमधून बाहेर काढून त्याला वैद्यकीय उपचारासाठी पहूर ग्रामीण रुग्णालयात पाठवले. जखमी ट्रक चालक पांडुरंग मोहन पाटील, वय पंचावन्न वर्ष, लोणवाडी, तालुका जळगाव राहणार असे सांगण्यात आले आहे. अपघातानंतर सर्व प्रवाशांना सुखरूप सोडण्यात आले असून त्यांच्यावर अधिक उपचाराची आवश्यकता नाही. हा अपघात समोरासमोर धडक होण्यामुळे झाला असून अपघातातील मृत्यू आणि गंभीर जखमांपासून बचाव हे सुदैवाने घडले, परंतु चालकाच्या जखमांमुळे घटनास्थळी भीतीचे वातावरण निर्माण झाले. India news T V twenty four करिता निलेश पाटील, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.